गाठलेला आहे, त्याचं कौतुक आपण जोरदार टाळ्याने नक्कीच करूया, कारण मुरांबाने नुकतंच 700 भाग पूर्ण केलेले आहेत. आजच 700वा भाग पूर्ण होतोय आणि दुसऱ्या बाजूला मन धागा धागाने 300 भाग पूर्ण केलेले आहेत. नक्कीच जरा जोरदार टाळ्या या दोन्ही मालिकेतील ह्या कलाकारांसाठी. पण मला आता इथे यायचंय मन धागा धागाच्या माध्यमातून. खरं तर कसं असतं ना, आपण जेव्हा कॅरेक्टर म्हणून ओळखलं जातो, त्या नावानिशी आपण जेव्हा एका बाजूला ओळखलं जातो त्यावेळेला ते जबाबदारी, जसं शशांक म्हणाला, पण तिथे जाऊन ना ऑडियन्स फार कनेक्ट होतं आपल्याशी. म्हणजे चांगलं काहीतरी घडलं की असं सगळं राग आला कुठल्या कॅरेक्टरचा, जे वॅम्प सारखं कॅरेक्टर असेल तर ते वेगळं. म्हणजे नुकतंच आता जसं आपल्याला दिसतंय सिरियलमध्ये तुमची जोडी जी सगळ्यांना फार आवडते, संसाराला सुरुवात झालेली आहे, त्यातच कुठेतरी एक असा अडथळा असा दिसू लागलेला आहे. तर त्यात सुद्धा ना ती गंमत मला त्यांच्यात ऑडियन्समध्ये पाहायला मिळते. तुम्ही विचारा त्यांना का असं असं सिरियलवाले असं सोपं सोपं का नाही दाखवू शकत हो की छान संसार सुरू आहे वगैरे वगैरे, तर त्याबद्दल काय सांगशील?
सगळंच सोपं सोपं असलं तर हां त्याच्याकडे द्यायला पाहिजे. <laughs> नाही, तो मुरलेला आहे त्यामुळे <laughs> मुरंबा आहे तो. पण सगळं सोपं सोपं असलं तर असं म्हणतात की नो कॉन्फ्लिक्ट नो ड्रामा, आणि लोकांना ड्रामा बघायचा असतो, त्यामुळे सगळं सोपं सोपं दाखवलं तर काय ड्रामा होणार. त्यामुळे ते असतं खरं तर, असं माझं कारण झालं. पण लेखक लिहितात सगळे <laughs> त्यामुळे पण छान मजा येते करायला पण, कारण वेगवेगळ्या गोष्टी सतत घडत असतात. कारण आम्हाला पण हे कुतूहल असतं की अरे आता हे सॉल्व्ह झाल्यावर पुढे काय कॉन्फ्लिक्ट येणार, की आता पुढे काय वितुष्ट येणार. त्यामुळे आम्ही पण तो विचार करत असतोच की अरे यार आता लग्न झालं, आता सगळं चांगलं होईल, पण नाही, असं काहीतरी होतं. पण लोक रिलेट करतात वेगळ्याच ह्यानी. म्हणजे आता गंमत अशी आहे की मी आता जिथे राहतो सोसायटीमध्ये, तिथे लहान मुलं खेळतात आणि मग साधारण पॅकअप होऊन घरी पोहोचायची वेळ आणि त्यांची खेळण्याची वेळ एकच असते. त्यांना तर माहीत झाली माझी गाडी किंवा मी कुठे पार्क करतो वगैरे, तर ते मी गाडी लावली की ते येतात खिडकीच्या इथे, बोलतात वगैरे माझ्याशी. आणि मध्ये असा एक ट्रॅक होता की हिच्या पोटात चाकू लागलेला असतो आणि ती हॉस्पिटलमध्ये असते आणि मी व्रत वगैरे करतोय. तर ती मुलं आणि लहान लहान दुसरी तिसरीची वगैरे, तर मी गाडी लावली की ते खिडकीपाशी यायचे, काय सार्थक सर बरं आहे का आता, ते दिलं डिस्चार्ज दिला वगैरे, <laughs> आणि काय अजून ती हॉस्पिटलमध्ये. आणि म्हणजे प्रॉपर आमचं एक 10-15 मिनिटाचं सिरियस कॉन्व्हर्सेशन होतं तिकडे. म्हणजे मला असं होतं की सेटवर पण एवढं कन्व्हिक्शन नसतं जेवढं <laughs> इतकं त्यांना ते खरं वाटतं. त्यामुळे मजा येते मला पण, मला पण मध्ये खरं वाटायला लागतं <laughs> की अरे खरंच कोणतरी आहे इतकं विचारपूस करतो हॉस्पिटलमध्ये असल्यासारखं. त्यामुळे ह्याच्या बाहेर रिॲक्शन्स मिळतात ना, त्याच्यामुळे मग आम्हाला ते कॉन्फ्लिक्ट करायला मजा येते अजून, असे सीन्स करायला वेगळे की ऑडियन्सची काय रिॲक्शन येते.
पण दिव्या, मला तुझ्याकडे वळायचंय.
एक सिरियल अशी जाते ज्याच्यात तुझ्या काही डायलॉग्स नाही आहेत, पण तू एक्सप्रेशन्सवरती आणि या सगळ्या गोष्टी म्हणजे काही न बोलता बरंचसं काही सांगून जातेस. आणि दुसऱ्या बाजूला ही एक सिरियल जेव्हा तुझ्या हाती येते त्यावेळेला काय फरक वाटतो की ती दिव्या स्वतःला किती रिलेट करते त्या कॅरेक्टरशी?
खूप फरक वाटतो. म्हणजे जेव्हा पहिली मालिका केली मुलगी झाली हो, त्यात जे माझं कॅरेक्टर होतं माऊचं, ते अगदी एक वेगळं कॅरेक्टर होतं. म्हणजे जिथे बोलायचंच नाही आहे, बोलायचं आहे पण चेहऱ्याने बोलायचं आहे. आणि जेव्हा कळलं की असं काहीसं आपल्या पदरी पडलं आहे, सो सुरुवात कशी करायची, कारण जेव्हा माझं कास्टिंग झालं त्या कॅरेक्टरसाठी तेव्हा मला ती सिरियल एक तर रिमेक होती मलयाळम सिरियलची आणि तेलुगूमध्ये पण ती सिरियल होती. सो त्यामुळे मला त्या सिरियलचे 25 एक एपिसोड बघायला सांगितले. बरं, आपला आणि तेलुगूचा काहीच संबंध नाही. आणि ते सुरुवातीचे 2-3 एपिसोड तर काहीच कळत नव्हतं ते माणसं काय बोलतायत किंवा काय. हळूहळू हळूहळू मग सातत्याने जेव्हा ते 25 एपिसोड्स मी पूर्ण केले तेव्हा मला साधारण थोडीशी आयडिया आली की हे असं असं असणार आहे. पण जेव्हा शूटिंग सुरू झालं तेव्हा असं सांगितलं की नाही, तुला तिकडच्या माऊसारखं करायचं नाही आहे, तुला तुझी तुझी एक वेगळी ओळख निर्माण करायची आहे.
म्हणूनच डायलॉग दिले नाही वाटतं.
<laughs> नाही, ते आधीच ठरलं होतं अरे, त्यामुळे ते एक होतं. पण जशी मुलगी झाली हो ही मालिका संपली आणि साधारण 2 महिन्यात वगैरे माझं कास्टिंग झालं मन धागा धागासाठी. आणि त्याच्यात मला सगळ्यात आधी जेव्हा माझं कास्टिंग झालं तेव्हा हे सांगण्यात आलं की तू या सिरियलमध्ये बोलणार आहेस <laughs> आणि फक्त बोलणार नाही आहेस तर खूप बोलणार आहेस. पण अगदीच आनंदी हे जे कॅरेक्टर मी आता प्ले करतेय ते खरंच म्हणजे महाराष्ट्रात नाही तर या जगात अशा कितीतरी बायका आहेत ज्या आनंदीसारख्या आहेत. आनंदीसाठी एक गोष्ट चांगली आहे की तिचा नवरा म्हणजे सार्थक जो तिच्या आयुष्यात आला आहे तो तिच्या बाजूने उभा आहे. पण अशा कितीतरी आनंदी आहेत ज्यांच्यासाठी कोणी उभं राहत नाही, ना त्यांची फॅमिली उभी राहत, पार्टनर तर खूप लांबची गोष्ट आहे. पण त्या सगळ्या महिलांचं कुठेतरी आपल्याला प्रतिनिधित्व करायचं आहे. सो ती एक जबाबदारी माझ्यावर होती. आणि खूप म्हणजे वेगळ्या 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 गोष्टी आहेत. जसं की आता ह्याने सांगितलं तो जो एक किस्सा, मला तर अशा कित्येक कॉमेंट्स येतात. त्यातल्या त्यात सगळ्यात मोठी कॉमेंट जी सतत मी वाचत असते की ह्या मुलीचं नाव आनंदी आहे पण हिच्या आयुष्यात आनंद का नाही आहे, ही आनंदी का दिसत नाही. पण जर तुम्ही खरंच मला मनापासून ही गोष्ट इथे सांगावीशी वाटते की खरंच अशा कित्येक महिला आहेत ज्यांच्या आयुष्यात नसतो आनंद. सो आपण त्या बाजूनेही बघावं आणि माझी प्रेक्षकांनाही नम्र विनंती आहे की कुठेतरी त्यांचाही विचार आपण करायला हवा.
एक कधी खरीखुरी आनंदी भेटली का ग ह्या प्रवासामध्ये की ती येऊन तुला बोलली आहे तिच्या मनातली गोष्ट किंवा काही असं एखादं आठवतंय कुठली गोष्ट?
भेटली नाहीये पण बऱ्याच महिलांचे मेसेजेस येतात काहींचे मी स्क्रीनशॉटही काढून ठेवले आहेत की त्या खूप रिलेट करतात आणि सतत त्यांचं हे म्हणणं असतं की जेव्हा ताई आम्ही तुमची सिरियल बघतो त्यावेळेस इतकं भरून येतं, म्हणजे जसे माझे अण्णा माझ्या पाठीशी उभे आहेत, म्हणजे माझे वडील, त्याच्यानंतर सार्थक सारखा एक जोडीदार मला मिळाला आहे. आमच्या आयुष्यात असं कोणी नाही आहे, आम्हाला कोणी विचारत नाही, आमचं आम्हालाच सगळं करायचं आहे, आमच्या गोष्टी आम्हाला आमच्या पायावर उभं राहायचं आहे, आम्हाला कुणाचाच असा एक म्हणजे सपोर्ट नाही, पण दोन प्रेमाचे शब्द बोलायलाही आमच्यासोबत कोणी नाही आहे किंवा ज्या ज्या गोष्टी घडल्यात आणि अक्षरशः रडून वगैरे सांगतात त्या. सो ते वाचताना ते खूप वाईट वाटतं म्हणजे. आणि अशा बऱ्याच महिलांचे मेसेजेस येतात, अजूनही येतात.
सांगायला हरकत नाही की सिरियल्समध्ये आपण फिक्शन कितीही म्हटलं तरी रिअल आयुष्य जगणारी जी व्यक्ती आहे ती कुठे ना कुठेतरी रिलेट नक्कीच करत असते.
आणि ते मला वाटतं थोडं स्ट्रेच, म्हणजे आता आपण एक विषय मांडायचा आहे असं आपण म्हणू, आणि तो जर फिल्मच्या माध्यमातून मांडायचा आहे तर तुझ्याकडे 3 तासाचा वेळ आहे. सिरियल आता जसं यांचा खरं तर आजच 700वा एपिसोड झाला, तर 700 एपिसोड जेव्हा एक विषय मांडायचा आहे तेव्हा तो ऑब्व्हियसली थोडा स्ट्रेच होणार, त्याच्यामध्ये बाकी गोष्टी ॲड होणार, रोजचं जगणं दिसणार. म्हणून ते ज्याला पाणी घालणं म्हणू, पाणी घालण्यापेक्षा त्या माध्यमामध्ये तो विषय बसवायचा असतो, म्हणून तो जरा मोठा होतो. पण खरंच लेखकांचं कौतुक आहे, जसं हा म्हणाला की फार अवघड आहे, म्हणजे आम्ही सजवण्याचं काम करतो, फक्त जन्म देण्याचं काम लेखक करत असतो. त्यामुळे रोज नव्याने एक साधारण 30 तासात 30 मिनिटाचा वगैरे एपिसोड असतो, म्हणजे एक एकांकिका झाली जवळपास. रोज एक एकांकिका लिहिणं हे फार अवघड काम आहे.
किंवा रोज एक शॉर्ट फिल्म शूट करतो आपण.
शॉर्ट फिल्म शूट करतो, एक्झॅक्टली, जे फार अवघड काम आहे.
हो.
आणि म्हणून म्हणजे खरं तर सगळ्यात जास्त त्यांना क्रिटिसाइज केलं जातं, पण मालिकेचा लेखक मला वाटतं सगळ्यात जास्त काम करत असतो आणि सगळ्यात अवघड काम करत असतो, त्यांचं क्रेडिट त्यांना दिलंच पाहिजे. एक गंमत आहे बरं का, म्हणजे निगेटिव्ह कॅरेक्टर्स किंवा जे व्हिलन व्हॅम्स वगैरे असतात त्यांच्याबद्दल, तर आम्हाला किंवा तसं काय वागायचं नसतं, त्यामुळे आम्हाला फक्त रिॲक्ट करायचं असतं.
हा,
त्यांना मनापासून वाईट वागण्याचा प्रयत्न करायचा असतो स्क्रीनवरती, आणि त्यांनाच ते कन्व्हिन्स होत नसतं. त्यांना असं होत असतं की अरे म्हणजे हे मी ऑब्झर्व केलंय, तर त्यांना त्या गोष्टीत अरे मी असं नाहीये, हे कट झाल्या झाल्या दाखवून देण्याचं इतकी घाई असते. <laughs> जितकं वाईट सीन मध्ये वागतील त्याच्या डबल गोड ते कट झाल्या झाल्या वागण्याचा प्रयत्न करतात.
पण तुझ्याकडे येत असताना ते 300 भाग पूर्ण होत असताना तर तूही त्या एका कॅटेगरीमध्ये आता आलेला आहेस, तो मुरलेला आहेस आता की ideal partner, ideal husband, हे सगळं करत असताना तुझ्यापर्यंत लोकांचे रिॲक्शन काय असेल जेव्हा केव्हा तू भेटतोस? म्हणजे सुरुवातीला तू म्हणालास की ते गाडी जेव्हा येते तेव्हा थांबतात वगैरे बोलतात, हा सगळा विषय. पण एक आयडियल पार्टनर म्हणून जेव्हा एखादा व्यक्ती, मुली असतील म्हणा, जेव्हा तुझ्याकडे बघतात की यार काश हा माझा नवरा असता वगैरे वगैरे, असं जे काही आहे, तशी रिॲक्शन येते का तुझ्यापर्यंत कधी?
हो, म्हणजे येतात रिॲक्शन्स तशा येतात. मला आठवतं आपली प्रेस कॉन्फरन्स होती बरोबर 1 वर्षापूर्वी वगैरे, तेव्हा उत्तराताईच होत्या, त्यांनी ती प्रेस कॉन्फरन्स कंडक्ट केली होती. आणि तेव्हा हाच विषय झाला होता की अशा गोष्टींना फेस करणाऱ्या एका मुलीच्या आयुष्यामध्ये तितका स्ट्रॉंग आधार असला पाहिजे. आणि आता वर्ष ऑलमोस्ट झालंय सिरियलला. त्याच्यानंतर खरं तर मी अगदी खरं सांगायचं तर ते जे कॅरेक्टर डेव्हलप करतात ही लोकं वेगळी असतात, म्हणजे क्रिएटिव्ह असतील किंवा चॅनल EPs असतात, लेखक असतात, पण ते इतकं सुंदर त्या पद्धतीने कॅरेक्टर त्यांनी डेव्हलप केलं की खरोखर असं. आणि मला पण जेन्युअनली असं वाटतं की माझ्या ज्या सगळ्या मैत्रिणी आहेत त्यांच्या आयुष्यात असाच नवरा किंवा बॉयफ्रेंड किंवा व्हॉटेव्हर असाच पद्धतीचा यावा, किंवा मला पण असं वाटतं की मी पण आयुष्यामध्ये असाच व्हावं, ज्या प्रकारे तो समजून घेतो आणि आधार देतो तिला. आणि कुठेही त्याच्यात म्हणजे आपण जे म्हणतो सेव्हियरचा ॲटिट्यूड नाही आहे त्याच्यात की मी तुला बाहेर काढ असं नाही, तो तू फेस कर, तू लढशील, मला माहिती आहे, मी तुझ्या सपोर्टमध्ये उभा आहे. जे मला वाटतं काही प्रमाणात जे मला स्वतःला पण आवडत नाही की हिंदी सिनेमानी की मुलगी डॅम्सल इन डिस्ट्रेस ज्याला इंग्लिशमध्ये म्हणलं जातं की अबला नारी असते कायम, आणि हिरो येतो सिक्स पॅक बॉडी बिडी आणि तो सगळ्या सगळ्या लोकांना मारून तिला वाचवतो वगैरे आणि ती काही करत नाही, जे मला वाटतं नॉनसेन्स आहे. आपण का वाचवायला मग काय?
नाही नाही, हिरो दरवेळेला कसा मारू शकतो?
<laughs>
6-3चा एक समोर असा एक बलदंड माणूस उभा आहे आणि हा मारतोय त्याला, हे खरं नसतं.
हो
त्यामुळे मी बऱ्याचदा डिरेक्टर आणि आमचं असं होतं की नाही, याला बघून हा हिरो असला तरी पळेल आत्ता आधी पहिल्यांदा, हिला धर आणि पळ इकडनं, हे खरं आहे ना त्याला मारण्यापेक्षा.
हो <laughs> हो. त्यामुळे मला जेन्युइनली असं आवडतं जेव्हा, कारण आपण आपल्या आयुष्यात पण बघत असतो खूप बायका या फार स्ट्रॉंग असतात खरं तर, आणि स्वतःचे प्रॉब्लेम स्वतः फेस करू शकतात. तर मग दरवेळेस मुलांनी कशाला वाचवायला पाहिजे. त्यामुळे मला ह्या कॅरेक्टरच्या बाबतीत ते आवडतं की आनंदी स्वतःचे प्रॉब्लेम स्वतः फेस करते आणि ती स्वतः त्याच्यातनं बाहेर पडते आणि मी तिला काय म्हणे सपोर्ट म्हणून उभा आहे तिच्यासोबत, जे असायला हवं.
बरं, हे सगळं करत असताना एक गोष्ट म्हणजे प्रेक्षक म्हणून आपण कलाकार म्हणजे आपल्याला माहिती आहे आपण कसं आयुष्य जगत असतो. प्रेक्षक म्हणून ना कलाकार प्रत्येक वेळेला ऑडियन्सला लाईम लाईटमध्ये दिसत असतो की अरे किती छान दिसतात, किती छान मेंटेन ठेवलंय किंवा किती किती गोड दिसते, हे सगळं माहिती आहे. पण ह्याच्या मागे आपण ऑफ the camera जी मेहनत करत असतो ना, त्याबद्दल चौघांपैकी कोणी वैयक्तिकरित्या याचं उत्तर देऊ शकतं की आपल्याला काय वाटतं? आपण म्हणतो चकाचौंधवाली जिंदगी, लाईमलाईटवाला आयुष्य कलाकार जगत असतो, नेहमी असे आजूबाजूला 10-15 जण फोटो काढायला किंवा सेल्फीज घ्यायला वगैरे असतं खरं, पण त्याच्या मागे आपली मेहनत किंवा आपण जे घेतलेले श्रम आहे त्याबद्दल काय सांगाल?
मला वाटतं आमच्यात सगळ्यात जास्त तो मुरलेला आहे, त्यामुळे त्यांनी.
अगदी खरं. जरा चौघांसाठी जरा टाळ्या जोरदार वाजवूया, कारण एका बाजूला 700 भाग, दुसऱ्या बाजूला 300, लवकरच इथे 1000 व्हावे, तिथे 500 होणार आहे.
झाले, इथे हजार झालेच आहेत आता.
हे 1000 झालेलेच आहेत, तुम्ही हजारी झालेले आहेत.
हा.
पण हे सगळं करत असताना प्रत्येक व्यक्ती जो आज इथे समोर बसलेला आहे तो कुठे ना कुठेतरी तुम्हाला त्यांच्या आयुष्याशी जोडतोय, म्हणून का होईना ती मालिका उत्तरोत्तर जी अशी पुढे प्रगती करते, त्यात प्रत्येकाला वाटतं की खारीचा वाटा एक ऑडियन्स म्हणून मी घेतलेला आहे.
Thank you.
Thank you, thank you so much, thank you, thank you. जरा टाळ्या जोरदार या चारही कलाकारांसाठी. Thank you, thank you.